खरंच टाकायला पाहिजे होते
मग तू काय केलीस?
वलव्या वलव्यांच्या हो ना.
लाव आता ते बोलले होतं आणि
नमस्कार मंडळी, तर चला आज आपण आलेलो आहोत शेतावर आणि आज लावायच्या आहेत आपल्याला तुरी. तर चला हे पण आहेत आणि आपल्यासोबत अजून दुसरी माणसं आहेत. तर चला आज शेतावरचं काम करणार आहोत. तुरी लावायच्या आहेत. तसं पण आम्हाला उशीरच झालेला आहे तुरी लावायला. तर चला चपला इथेच ठेवायला लागतील, बघा पाण्यात अडकल्या होत्या. गवत वाढलंय, एवढ्या लावायला पाहिजे होत्या, पण ठीक आहे बघूया. लेट तर लेट झाल्या तर खायला मिळतील. आणि पुढे आपण इथे माती टाकलेली आहे, त्या मातीवर लावायच्या आहेत आपल्याला. हे बघा इथे आपल्याला तुरी लावायच्या आहेत. पाणी जास्त झालं, गवत पण वाढलंय. हे सगळ्या ढिगांवर आपल्याला लावून द्यायचं आहे. जर झालं तर. हे बघा इथे
कुठे कुठेच गेला पण
गवत बघा किती.
तो एक एक ढिगच घ्यायला आहे तो ढिगला
हा हा एक एक याच्यावरच घ्यायचा ना पहिला.
तो ढीग घेतलाय मी, तो ढीग घे, तो ढीग घे पिशवीचा.
हे बघा याच्यावर मका पण आणलाय आपण आणि या तुरी आहेत.
मी काढून घेईल.
वेळा पाहिजे होता ना,
अरे नको
तिकडनं घेऊन यायला पाहिजे होता आंब्याची. ह्याच्याजवळ काय भेंडी दिले काय?
नाही
सूरज ना, सूरज आहे आमच्यासोबत आज काम करायला, तुरी आणि भेंडी लावायला.
माझ्या हातपाय काढी दे
काडी दे ना मला एक, आहे का तुझ्याकडे दुसरी?
दे इकडं, हे बघ, हे झालं. ये
हा बघा, बरं काम, बरं दिसतंय काम करताना. <laughs>
मला पण दे
हे बघा अशी काडी लागेल आपल्याला. हा
माती टाकली ना नवीन.
नवीन मातीवर नवीन तुरी.
हम्म
बघा कसे काम करताना दिसत आहेत.
ते ते तिकडे ढिगा लावलाय सुरेश
ह्यांनी काय घेतलं? याच्याजवळ काय दिलंय?
जेव्हा मालक दिलाय काहीतरी.
काय रे तुझं नाव काय? सूरज.
अरे याचा सुरज
आणि तो पण सूरज, हा पण सूरज आणि हा पण सूरज.
मला आज माहित झालाय
हा ना,
इथं असं
सूरज नाव आहे त्यांचं. तुम्ही भेंडी लावायला लावले, तुरी नाही.
भेंडीत लावला इथं. ही आखा ढीग भेंडीच आहे.
एवढ्या जवळ थोडी लावायचा.
चला आता यांना काम देऊ ब्लॉगचं, मी आता काम करते. हात धुवा मग पाणी बघा मागे, पाऊस फेऱ्या घालतोय मध्ये मध्ये.
हा तू
एवढ्याला झालं असं लावून आमचं. लावल्यावर पण येऊ आपण, होत आहेत की नाही बघायला. अजून तरी या मातीवर बघा हे ढिगारे आहेत मातीचे, गवत वगैरे नाही झालेलं. नाही होईल तर बरं आहे, म्हणजे ती पुढची मेहनत वाचेल.
लाव तू जाऊ. हा हा हा
वेळा आणायला पाहिजे होता.
लांब लांब लाव. हा काय असेल त्या
हम्म तो पेरून द्यायला गेला असंच.
तू तिकडे फिरू.
हम्म ह्याच्यावर आपण लावलं, माहिती नाही आता कशा निघतायत ते बघू, निघाल्यावर दिसतील. जाड झालेत की पातळ. तिकडे लावायचं, इथून जायला लागेल. चपला आपण तिकडे नेल्यात.
तू तिकडेच टाकून दे.
पाऊस आलाय हलका हलका, पाऊस याच्यात पटकन खाटेत खाली.
हे लावलंस.
इथं लई दगडी आहेत.
पण लावलाय.
हा पण लावला का? आपल्याकडं बी आहे ते संपून टाकायचं आहे. पण बरंच काय काय लावलंय. कारली, काकडी, घोसाळा, दुधी, भेंडी.
पण चालते तू.
आता त्यातलं काय भेटतंय काय माहिती आपल्याला, होईल ते का.
मसाला वरता लाव, तिथे लाव. हम्म. मोडली. हा, जोरात उडून तशी लाव. तो एवढा खाली कशा आहे? वरत लाव ना.
खाली उलट ते थोडीशी दगड नाही. बाकी आहेत ना, एवढ्या राहिल्या त्याच्या ना त्याच्याकडं. सुरस आहेत म्हणून झाला.
मग नाही तर मला रोज लाव.
आम्हाला पाच वाजले असते. नाही रे, खायला होतील आपल्याला.
तर दोन लावा की.
आता तुम्ही लावा, चला. बराच आराम केला.
हा, चल मी लावतो.
अजून मग काय लावायचा? लाल तुरी पण आहेत.
तू सगळं तिकडेच घेतलाय.
हा तिकडे लावायचं, लावायचं चालू आहे.
मी लावतोय चल. काही लोक अशी पेरायची.
मग पेरतात पण, पण ते राबामध्ये उखळल्यानंतर दगड लागतील हा पायाला. यांनी पण दोघाही चपला नाही घातली. चांगलाच ऊन पडलाय. पाऊस होता सकाळपासून, आता चांगलाच ऊन पडलाय, गरम व्हायला लागलंय, डोकं तापलंय. आणि झाल्यात आपल्या आता तुरी लावून, थोड्याशा राहिल्यात. लाल तुरी आहेत अजून बाकी. हे दोघे जण आहेत म्हणून झालंय, मदतीला आहेत. चला इकडनं झाल्यात आपल्या लावून. फेकल्या काय तुम्ही?
लावू.
हा काटे आहेत.
लादा पण आहेत नुसते ते काय टाकू.
चला
लादा आहेत लादा. पाता पाता जातील ते लावू पण घराकडे. लाल तुरी पण दुसऱ्या एक द्या.
तुम्ही कुठे जाता? आंबा बघताय.
ते आंबा बघून
हा
पाणी लाव.
पाणी काढून सांगतो बाजूला. बऱ्यापैकी तरी लावलाच की नाही आपण चार माणसंही. हा काय तर होतील आपल्याला.
टाकायला पाहिजे होती
मग तू घाई केलीस.
वलव्या वलव्यांच्या ना.
लाव आता ते बोलले होतं.
चला झालं आता लावून निघतोय आता आपण. हे बघा आपण त्या तिकडे लावत आलो, पूर्ण तिकडनं लावून आलोय. इकडे सगळं लावलं आपण. ह्या इथे माठभाजी टाकली आपण. वातावरण बघा कसलं मस्त झालंय. पाऊस आलाय आता. अशा प्रकारे आपलं काम झालेलं आहे. आज शेतावर काम केलं, तुरी लावल्या आणि दुसरं सुद्धा आपण काय काय आणलं होतं लावायला, माठभाजी, दुधी, कारेला, बरंच काही होतं. तर झालंय आपलं लावून. आणि इकडे बघा पूर्ण आपण लावलेलं आहे. तर चला आजच्या या ब्लॉगमध्ये आपण इथेच थांबू. भेटूया पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.